कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब. राज्य सरकारप्रमाणे ST कर्मचाऱ्यांचे वेतन. कामगार एकजुटीचा. आर्थिक व प्रलंबित मागण्या या राज्य सरकारच्या चालढकलपणामुळे प्रलंबित राहिलेल्या आहे. याचा असंतोष म्हणून राप कर्मचारी हे एकत्र आलेले आहे. आज शेगाव आगारामध्ये सर्व कृती समिती मिळून आम्ही एकत्र आलेलो आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकार हे केराची टोपली दाखवत आहे आणि आमच्या ज्या आर्थिक मागण्या आहेत त्या प्रलंबित ठेवलेल्या आहेत. आमची मागणी ही राज्य सरकार कर्मचाऱ्यांप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, तसेच मेडिकल क्लेम योजना, कॅशलेस योजना ही आम्हाला लागू करण्यात यावी. तसेच जी राज्य सरकार आणि ST महामंडळ कर्मचारी यांच्यात जी तफावत निर्माण केलेली आहे ती दूर करून आम्हाला राज्य सरकारप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी आज आम्ही शेगाव आगारातील सर्व कर्मचारी एकत्र येऊन राज्य सरकारला आवाज देऊ इच्छितो की आम्हाला वेतनवाढ आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा येणाऱ्या 9 ऑगस्टपासून राज्य सरकारला इशारा देऊ इच्छितो की जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर 9 ऑगस्टपासून आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत.
घंटानाद सांगितला नाही.
थोडक्यात. तसेच आज शेगाव आगारातील सर्व कर्मचारी मिळून इथं सरकारचे लक्ष वेधण्यासाठी घंटानाद आंदोलन इथं आज केलेले आहेत. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब.